आहे. आपण सर्व मिळून एकतेने भगवंताला आणि बाबांना प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार जी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजचे नववे हवन कार्य सचिन भाऊ फटिंग यांच्या निवासस्थानी पार पडले. त्यानिमित्त एका भगवत गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. त्या स्वयं सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. बाबांना वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या माता वाराणसी आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष साहेब व चिकना परिसरातील मार्गदर्शक नरेंद्रजी पाटील काकाजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या बैठकीचे संचालक संचालक साहेब अयकर भाऊ उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. माझे मार्गदर्शक बजरंगजी आंबटकर काकाजी सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. पाचगाव परिसरातील वंजारी काकाजी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच यांना माझा नमस्कार. सर्व सेवक सेविका बालसेवक या सर्वांना माझा नमस्कार. पहा, आपण या मार्गाशी जुडतो ते दुःखामुळेच जुडतो. आम्ही सुद्धा या मार्गात दुःखामुळेच आलो. माझा मोठा मुलगा लहान असताना त्याचं वागवत नव्हतं आणि वारंवार त्याची तब्येत खराब होत होती. मी माझ्या पतिदेवांना खूप वेळा म्हटलं की आपण या मार्गाशी जुडू, तर ते काहीच बोलत नव्हते. पण माझा दीर आहे तो अपंग आहे. एकदा मी माझे सासरे, माझा दीर आणि माझे पती हे तिघही बापलेका बसून होते. माझ्या मुलाची तब्येत खराब झाली आणि मी म्हटलं की आपण मार्गाशी जुडू बा. माझे सासरेही काही बोलले नाही आणि माझे पती काही बोलले नाही. पण माझा दीर तो अपंग आहे, तो म्हणे जर तुम्हाला मार्गात यायचं आहे तर तुम्ही पती पत्नी वेगळे राहा म्हणे, आम्ही आमचे देवधर्म सोडणार नाही म्हणे, असं त्यांनी म्हटलं होतं. पण पहा, भगवंत साक्षात आहे आणि माझ्या मनामध्ये नेहमी भगवंत होता. माझे सगळे नातेवाईक मार्गाशी मार्गात आहे आणि आम्ही पण मार्गातच होतो. लग्नाच्या अगोदर माझ्या आईकडे पण मार्ग होता आणि मला भगवंताची गोडी राहायची. माझ्या घरी खूप सारे देव होते. मी पूजा करताना बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी असं म्हणूनच देव धुवायची आणि देवपाटामध्ये ठेवायची.
नंतर अ, अकजीचा दिवस होता. माझ्या चुलत सासऱ्याच्या मुलाचं लग्न होतं आणि माझ्या चुलत जाऊची मावस बहीण तिथे आली होती. तिने माझ्या नंदेच्या पोटाला हात लावला, असं मजाकीने नंदेच्या नात्याने पो हात लावला तिच्या पोटाला, तर तिचं खूप पोट दुखायला लागलं. एवढी ती गडबडा जात होती की राहतच नव्हती, खूप ओरडत होती खूप जोरजोरात. मग माझ्या सासूने तांब्याच्या गुंडाची तिची दीट टाकून दिली, पितळेचा कोपर ठेवला आणि त्या गुंडा गुंड तांब्याच्या गुंडाने तिची दीट टाकली, तर तो गुंडा कोपरमध्ये जसा ठेवला तसाच कोपरमधून असा वर उडाला आणि वरून खाली कोपरमध्ये गेला. तेव्हाही मी म्हटलं, तेव्हा माझी मावस सासू माझ्या घरी होती, ती नेहमी सांगायची माझ्या सासूला, बाई तू नेहमीच दवाखान्यामध्ये जाते आणि जेव्हाही तू दवाखान्यात जाते तेव्हा दहा ते बारा हजार रुपये तू दवाखान्यात ठेवून येते, मग तू अशी का बरं नाही करत, मार्गात काऊन नाही येत बा. माझ्या मावस सासूनी सांगितलं आणि त्यांच्या शब्दावर मी पटकनच बोलली. मामी म्हटलं, मी खूप वेळा म्हणलं यांना, माझ्या पोराचंही वागवत नाही, खूप वेळा मी यांना सांगितलं की आपण मार्गाशी जुडू, पण हे लोक माझं काहीच ऐकत नाही आहे. वाटल्यास नेहमी पोरालाही दवाखान्यात गेले नेलं तर दोन तीन दिवसामध्ये सात आठ हजार रुपये डॉक्टरला देते आणि घरी पोराला घेऊन येते, पण हे माझं ऐकत नाही आणि मार्गाशी जुळण्याची यांची तयारी नाही आहे बा, असं मी बोलली. मग माझी सासू म्हणते ठीक आहे बाई म्हणते, आता मी तुझंच ऐकतो म्हणते. आणि अकजीचा दिवसच होता तो. आणि मग आमच्या गावातील सेवक अमरभाऊ आकरे, रणजितभाऊ आकरे, राजूजी आकरे हे दोन तीन सेवक होते. तेव्हा आम्हाला काही तेवढं माहीत नव्हतं. मग आंबटकर काकाजींना भाऊलालजी पारधी म्हणून सेवक होता आमच्या गावामध्ये, त्याचा मुलगा आमच्याकडे नोकर होता. तर तो म्हणते तुम्ही मार्गच घेता तर असं करा म्हणते, आंबटकर काकाजी आहे म्हणते चिमणाधरीमध्ये, त्यांच्याकडे जा आणि तिथून तुम्ही कार्य घ्या म्हणते. मग त्यांच्याकडून त्यांचा नंबर घेतला, आम्ही काकाजीशी बोललो आणि मग काकाजींनी सांगितलं की हे तुमच्या गावात दोन तीन सेवक आहे, त्यांना तुम्ही बोलावून घ्या आणि तुमच्या घराची साफसफाई करा. आम्ही तसंच केलं आणि बंडी बैल जुतून परिवार पूर्ण आंबटकर काकाजीच्या घरी गेलो. माझे पती आणि मी, तेव्हा मी प्रेग्नेंट होती, मला सातवा महिना सुरू होता लहान मुलाच्या वेळेस. नंतर आम्ही गेलो, काकाजींनी आम्हाला विचारलं कोणतं दुःख आहे का आहे, सगळं दुःख विचारलं आणि आम्हाला तीन दिवसाची साधी अगरबत्ती दिली. आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या दिवशीपासून आम्ही अगरबत्ती लावून कार्य केले. आमच्या घरामध्ये सगळं चांगलंच चांगलं झालं.
त्याच्यानंतर घरामध्ये सुख समाधानी झाली आली. त्याच्यानंतर त्याग झाला, नवं हवन सुद्धा खूप चांगलं चांगलं झालं. जसंच आमच्या नवं हवन झालं, माझ्या तिन्ही नंदा आमच्याकडेच होत्या, म्हणजे लग्न होऊन सुटलेल्या होत्या. जसंच आमचं नवं हवन झाला तसंच माझ्या लहान मुलीचं पण दुसरं लग्न, माझ्या लहान नंदेचंही दुसरं लग्न झालं. आणि नवं हवन होता बरोबर तीन चार दिवसांनीच माझ्या मोठ्या नंदेचं पण दुसरं लग्न झालं. घरामध्ये सगळं वातावरण खूप चांगलंच राहू लागलं. आता आता संगत म्हणता येते की आपण जशा संगतीमध्ये असलो तसे फळ आपल्याला मिळते. माझा मोठा मुलगा, माझे काही आमच्या गावातले मुलं आहे आणि ते कुटुंबातलेच मुलं, त्यांच्यासोबत तो राहून त्याच्या संगतीमध्ये खूप परिणाम पडला. गावामध्ये त्यांनी दारू पिली की नाही हे मला माहीत नाही, पण तो माझ्या मावशीकडे गेला. माझ्या मावशीच्या मुलाच्या मित्राचा वाढदिवस होता आणि त्यांच्यासोबत तो रामटेकला गेला. तिथे हॉटेलमध्ये बसले ते आणि त्या माझ्या भावाच्या मित्राने थम्सअप मध्ये ड्रिंक मिसळवली होती म्हणते. तर त्याच्या मित्रांनी ग्लासामध्ये टाकली आणि सर्वांनी पिली. आता तो जेव्हा आमच्या घरी चर्चा बैठक होती तेव्हा तो सांगत होता की मी माझ्या मामाच्या मित्रांसोबत गेलो होतो आणि त्यांनी थम्सअप मध्ये ड्रिंक टाकली होती. मी हातामध्ये ग्लास घेतला तर मला तोंडात एक घूट घेतला, मला वास आला तर मी थुकलो, असं सांगितलं त्याने. घरी चर्चा बैठक मध्ये सांगितलं. घरी चर्चा बैठक संपली आणि सगळे आपापल्या घरी गेले. आणि नंतर तो घरून आमच्या गावातले मार्गदर्शक पाटील काकाजी यांच्या घरी गेला आणि त्यांनी सांगितलं म्हणते काकाजीकडे की काकाजी, मी माझ्या मामाच्या मित्रांसोबत गेलो होतो, त्यांनी थम्सअप मध्ये दारू टाकली तर ती मी एक घूट पेली बा म्हणून. आणि घरी त्यांनी सांगितलं की मी हातात ग्लास घेतला, मला वास आला, मी त्यांना विचारलं की याच्यामध्ये दारू आहे का, तर त्यांनी म्हटलं का हो बा. तर मी तो ग्लास ठेवून दिला आणि भगवंताला क्षमा मागली. माझं डोकं दुखत होतं, मी क्षमा मागली तर माझं डोकं बसायला लागलं. त्यांना घरी असं सांगितलं आणि मार्गदर्शकाच्या घरी जाऊन तसं सांगितलं. पंधरा दिवस होऊन गेले, आम्हाला काहीच माहित नव्हतं. त्याच्यानंतर हजारेताई यांच्याकडे बैठक होती, मी तिथे गेली. माझे पती नागपूरला गेले होते भाजीपाला घेऊन, ते काही आले नाही. त्या बैठकीमध्ये पाटील काकाजींनी म्हटलं की साधे सेवक व्यसन करतात, दारू पितात, सट्टा खेळतात, जुवा खेळतात आणि त्याचबरोबर आता त्यागी सेवकांचे मुलं सुद्धा दारू प्यायला लागले. तेव्हाच माझ्या डोक्यामध्ये खूप झन्नाटा आला आणि मला असं वाटायला लागलं की काकाजी जे बोलत आहे मला माहित तर नव्हतं, पण काकाजी जे बोलत आहे असं माझ्या मुलांनी तर काही चूक केली नसेल बा. माझ्या डोक्यात विचार आला. त्यांनी घरी सांगितलंच नाही, पंधरा दिवस झाले तरी त्यांनी सांगितलं नाही. काकाजी बोलले आणि चर्चा बैठक वगैरे संपली. त्यांच्याकडे आभार प्रदर्शनासाठी माझा नंबर लागला. मी आभार प्रदर्शन केलं. तसेच खाली बसल्यानंतर पाटील काकाजी मला म्हणायला लागले, बाई म्हणते पियुष कुठं गेला? मी म्हटलं काकाजी तो त्याच्या आजीच्या घरी असेल. आणि भाऊ म्हणते, तर मी म्हटलं ते नागपूरला गेले भाजीपाला घेऊन. आणि मग त्याच्यानंतर प्रार्थना वगैरे झाली, बैठक संपली आणि काकाजींनी मला म्हटलं की बाई म्हणे तू पियुषला विचारशील की तू पाटील काकाजी सोबत का बरं बोलत नाही आहे. मी म्हटलं काकाजी तो तर येते तुमच्या घराकडे, खूप वेळपर्यंत बसते, मग तो तुमच्यासोबत बोलत नाही का? तर काकाजी म्हणे नाही बाई म्हणे तो माझ्यासोबत बोलत नाही आहे म्हणे. म्हटलं ठीक आहे काकाजी, मी विचारीन. आणि मग बोलता बोलताच ते जे शब्द बोलत होते त्यांनी मला काहीच सांगितलं नाही, गोष्टीचा खुलासा केला नाही, ते असेच बोलत होते. पण मी समजली की माझ्या मुलाच्या हातानं काहीतरी चूक झालेली आहे. मग ते सांगायला लागले. जसे जसे ते सांगत होते मला खूप वाईट वाटत होतं आणि मला खूप रड येत होता. मी त्या ठिकाणी हजारे ताईकडेच आम्ही बाहेर बसलो आणि मी रडली तिथे. पाटील काकाजीच्याही डोळ्यातून पाणी पडलं जेव्हा मी रडत होती. त्याच्यानंतर त्या दिवशी मला बिलकुल जेवण घेतलं पण जेवशा वाटत नव्हतं. दोन घास खाल्ले आणि पूर्ण ताट मी बाहेर कुत्र्याला नेऊन टाकून दिला आणि झोपही आली नाही मला त्या दिवशी. आणि तो त्या दिवशी माझ्या पुतणीसोबत आणि जावयासोबत नागपूरला दवाखान्यामध्ये गेला होता. मी त्याला फोनावर फोन करत होती, बाजूवर लोटली पण माझ्या डोळ्यातून खूप भरभर पाणी येत होता. आम्ही दुःखी होतो आणि भगवंताने आम्हाला सुखी केलं. आम्ही आज या मार्गाशी जुडलो आहोत, एवढी सुख समाधानी आहे. आम्हाला जे वाटत नव्हतं ते ते सगळं आम्हाला मिळून राहिलेलं आहे. आणि मार्गात असूनही सेवक असे वागतात, अनेकांना बोलण्याचा चान्स मिळते.
मला बिलकुल झोप येत नव्हती. जसं मी अर्ध्या अर्ध्या पाऊण पाऊण तासांनी फोन केला करत होती, तर तो म्हणे गाडी खराब झाली आहे, वेळ लागेल. मी त्याला सांगितलं की तू जसाच गावामध्ये आला पहिले घरी ये, तर तो हो म्हणाला. त्या दिवशी तो घरी आला नाही. रात्रीचे त्याला एक ते दीड वाजले यायला आणि तो आपल्या आजीकडे झोपला. आणि तो मग पुन्हा माझा डोळा लागून गेला. मग पुन्हा चार वाजता मला पटकन जाग आला. चार वाजता उठता बरोबरच मी त्याला फोन केला की पियुष तू कुठे आहे? तर म्हणे आईकडे झोपून आहे. म्हटलं पटकन उठ आणि घरी ये. तो आला घरी, त्याला विचारलं कुठं गेला होता तू? त्यांनी सांगितलं नागपूरला भाऊजीला दवाखान्यात नेलं होतं, गाडी खराब झाली, गाडी सुधरवायला वेळ लागला म्हणून आम्हाला यायला वेळ लागला, त्यांनी असं सांगितलं. मग म्हटलं तू दारू किती वेळा पेला? तो पूर्णपणे घाबरला आणि त्याच्या डोळ्यातून पाणी पडायला लागलं आणि त्याचा अंगपाय पण थरथर. मी डायरेक्टच म्हटलं त्याला का तू दारू किती वेळा पेला? तर तो म्हणे एकही वेळा नाही. म्हटलं पाय तू खरं बोल, खोटं बोलू नको. म्हणे गलतीनं झालं मम्मी. म्हणे हो गलतीनं झालं, पण तू मला का बरं नाही सांगितलं? तर म्हणे खूप भीती वाटत होती. मी म्हटलं तू कोणत्याच तर गोष्टीला आई वडिलांना भेट नाही, मग एवढ्याशा गोष्टीसाठी कशी भीती वाटत होती? जेव्हा भीती वाटत होती तर मग तू असं कांड केलं कशासाठी? आपण मार्गात आहोत, बाबांचे सेवक आहोत. आज अनेकांना माहीत पडलं तर ते काय बोलतील आपल्याला, आपल्या मार्गाची बदनाम होते. लोक तर बदनाम करतच आहे, पण आपण का तसं वागायचं? मी माझ्या मुलाला बोलली, तो काहीच बोलला नाही. पण माझ्या आणि तेव्हापासून त्याच्या मनामध्ये खूप चिडचिडपणा पण वाढली. आमच्याकडे गुलाबाचे फुलं आहे, सकाळी त्यांना त्याचे वडील उठवतात, फुलं तोडायला उठा, उठत नाही. अशीच मी मला जॉबवर जायचं होतं तर मी बडबडच केली थोडीशी. यांचं रोजचंच आहे, दिवस निघाला की नुसतं ओरडा लागते उठा उठा बा म्हणून. तर यांचं रोजचंच असं आहे बा, म्हणलं हे कायची किरकिर होय असं मी म्हणलं. तो उठला आणि ताबा ताबात मला म्हणते, तू म्हणते जास्तच बोलते म्हणते, खूप वाईट शब्दात बोलला, तू जास्तच बोलते म्हणते, तुला एखाद्या दिवशी मी कुऱ्हाडीनं तोडतो म्हणते, अशा शब्दामध्ये तो मला बोलला. मला खूप वाईट वाटलं की आपण यांच्या चांगल्यासाठी बोललो तर पोरं, मला असं वाटत नव्हतं की हा मुलगा असा बोलेल बा. आपण चांगल्यासाठी बोललं तर पोरं वाईट काढतात त्याच्यातून.
तेव्हापासून मी काही त्याच्यासोबत बोलत नाही. मला खूप बेकार वाट वाटत होतं. बाबा, त्याला चांगली सद्बुद्धी द्या. मी नेहमी असं ऐकलं की आई वडिलाच्या हाताने जी गलती झाली पोरांमध्ये फरक पडतात, पण मला असं वाटत नाही की माझ्या हाताने माझ्या पतीच्या हाताने काही चूक होत असेल, कारण की आमचं पती पत्नीचं बिलकुल एक आहे. त्यांनी जो शब्द तोंडातून काढला तसंच मी करते आणि माझ्या तोंडातून जो शब्द निघाला तसंच ते करतात. आम्ही एकट्याने वागतो. मला असं वाटते की हे सगळं संगतीचा परिणाम आहे. तर माझ्या बोलण्या चालण्यात जर काही चूक झाली असेल भगवंता, तर मी क्षमा मागतो. भगवान बाबा हनुमानजीला मी क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, मातोश्री वाराणसी आईला क्षमा मागतो. आजच्या बैठकीचे अध्यक्ष साहेब, संचालक साहेब यांना क्षमा मागून सर्वांना नमस्कार करतो. नमस्कार.